मित्रांनो, मोठा शेरवा आला एक आहे, पाकतोय त्याला आता. दोन अटेम्प्ट झालेत, फेल गेलेत. तिसऱ्या आयटमला बघतो आता.
पाटका पडता बघेल.
मस्त पैकी मोठा फिश गावलेला आहे. शेरवा आहे शेरवा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल पाटील. माझ्या Er Amol Patil या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आजचा हा छोटासा व्लॉग बनवतोय. विकू आणि पप्पा होडीवरून ज्यावेळी आले ना त्यावेळी त्यांना कोणता तरी मोठा मासा दिसला आहे. <clears throat> बघूया आता आम्ही जातोय खाली आहे, कोणता मासा आहे तो बघतोय, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये बघा.
जा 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 लवकर जा पुढे. वाटेत जा, वाटेत जा. जा वाकून चप्पल काय गेला. हा, बाहेर गेला, बाहेर गेला, थांब. थांब. तो, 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 तो. या, नीट घे पुढे. जा जा पुढे जा, जा पुढे. उडव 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 उडव.
भेटला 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 जा. अरे हाय पागल्यात,
गावला इथू बघ.
जा लवकर पागल्यात हाय.
चल, गेला.
अरे बागल्या होता इथू.
बरोबर.
काय गेला मुश्किल केला ना त्यांना.
काळाला पण नाही लागलाय. शेरवा आहे.
काय तो तो काय आला, लवकर काढ, लवकर काढ, लवकर काढ. गेला तो कुठे गेला वगैरे. वरे वरे तुझं पागला पडला ना, तो जातो खाली रिस्की मारून. तोंड धरून टाकतो त्या. काय येऊन दे आता, काय करू. थांब, आत येईल, थांब. थांब, आत येईल, थांब.
अरे बरोबर होता, फक्त पागल्या त्याच्या पाव बघत होता, मला समोर दिसला ना.
तो पटकन जातोय. तू जा पुढे, जा पुढे, जा पुढे. काय हा पाण्याचा आवाज बी एवढा. टाक, टाक, टाक. थांब थांब थांब, तडी येऊन दे, थांब, तडी येईल.
मित्रांनो, मोठा शेरवा आला एक आहे, पाकतोय त्याला आता. दोन अटेम्प्ट झालेत, फेल गेलेत. तिसऱ्या आयटमला बघतो आता.
नाही तेवढा आहे तो.
समोर दिसतोय बघ, कौचुरी करतोय तो.
ये. थांब थांब, दडपला तो, दडपलाय, थांब, दडपलाय, थांब. आबा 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 आबा.
इकू तुझ्या अंगाकडेच आहे, इकू अंगाकडेच आहे. गेला विकू आता पागायला. बघू भेटतो काय. आणि पागल्या विकून त्याला पहिल्या फटक्यात. आता बरोबर मध्ये होता.
काम झालेला आहे आमचा.
केवढा
एक काम झालेलं आहे.
दोन्ही साईड फाटले. या मागचा पुढचा भाग येईल.
मस्त पैकी मोठा फिश गावलेला आहे. शेरवा आहे शेरवा,
काय झालंय तुला?
पण त्याची हालत बेकार झाली.
येईल हो, मागचा पुढचा भाग येईल.
मार लागलाय त्याला. हा हैराण झाली तिथं.
मागचा पुढचा भाग गेला ना.
नाही, त्याच्यात इकडे एवढा पण ताकद नाही ना. ठीक आहे तिथे काय घेऊन. मित्रांनो, फायनली आम्ही तो मासा पकडलाय. शर्वा आहे तो, हा बघा, साधारणतः एक दीड किलोचा आहे. दोन तीन अटेम्प्ट सुरुवातीचे फेल गेले त्याला पकडायला, पण नंतर आम्ही त्याला पकडलाय. हा बघा केवढा आहे तो.